हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 6 वाजलेले आहेत. आता आमची कामाची रुटीन चालू झालेली आहे आणि आता डबे देऊन भरून झालेत माझे. डबे भरून झाल्यानंतर आता दिवसभराची इतर कामं पण आहेत. आता घराची फरशी पुसायची, साफसफाई करायची आहे मला. आणि पाऊस आहे त्यामुळं थोडं पुण्यामध्ये आम्हाला शॉपिंगसाठी अजून जायचं आहे. गायत्रीची थोडी शॉपिंग राहिलेली आहे आमची आणि ती शॉपिंग करायसाठी आम्हाला आता निघावं लागेल. आता थोडंफार <coughs> घरातलं स्वयंपाकावरून पोरांचं दुपारचं बनवून ठेवते आणि निघणार आहे आता आम्ही. आणि आता पुण्यातून जाऊन आल्यानंतर आणि पुण्यात गेल्यानंतर आम्ही काय काय घेतो आहे, काय काय नाही घेत, आमचं पूर्ण ब्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. तिथे गेल्यानंतर काय घेतलं आम्ही, काय शूट केलं तेही दाखवू. <coughs> आज जरा तब्येत बरी नव्हती त्यामुळं जरा सकाळी सकाळ उठल्यानंतर माझा चेहरा जरा सुजल्यासारखा दिसत होता मलाच आणि जरा पित्त पण झालेलं होतं थोडंसं. आणि आता म्हणलं सकाळ आता गोळी वगैरे घेऊन थोडंसं बरं आहे. मग आता सकाळी स्वयंपाक आवरला तर मला पुण्यात जायचं आहे म्हणून लवकर स्वयंपाक आवरला ना. आता म्हणलं ह्यांना जेवायला वाढावं. आता ह्यांना जेवायला दिल्यानंतर मग आता बाकीची तयारी माझी आणि गायत्रीची झालेली आहे.
हाय ना.
आम्ही चाललो आहे आता पुण्यात शॉपिंगला. शिवराज गायत्रीला वाकडं दाखवत होता आणि चाललो आहे आता आम्ही मेट्रो स्टेशनला. जवळच आहे आमच्या घरापासून मेट्रो स्टेशन, दापोडीला आहे, जवळच आहे, 5-10 मिनिटात जाऊ शकते, जास्त लांब नाही आहे. आता बघा स्टेशनवर पार्किंगला जागा पण असते आणि फ्रीमध्ये पार्किंग आहे, काही पैसे वगैरे इथं आकारले जात नाही आहेत. आता बघा वरती आम्ही आलेलो आहोत स्टेशनवरती. स्टेशनवर छान अशी वरून हवा पण येते आणि स्वच्छ स्टेशन आहे. अगदी नवीनच मेट्रो झालेली आहे आता 2-3 वर्षापासून आमच्याकडे, पण हवेशीर आणि मस्त असे स्टेशन आहे, जास्त गर्दी पण नसते. आणि बघा आता ही PCMCकडे चाललेली मेट्रो आहे आणि आता आम्ही पुण्याकडे जाणार आहोत. जाणारा मार्ग वेगळा आहे आणि येणारा मार्ग वेगळा आहे. आता जागा तर नव्हती मेट्रोमध्ये, पाऊस असल्यामुळं खूप गर्दी होती आणि सणावाराचे दिवस आहेत आता, गणपती गौरी गणपतीमुळे. आता बघा मेट्रोमध्ये बसल्यानंतर मला गायत्री सांगत होती की त्यांच्या तिकडं म्हणे परदेशातल्या अशा 150 फूट खोल खालून मेट्रो आहेत. मी म्हणलं आपल्यासुद्धा तेवढेच असतील, कारण 50-50 फुटाचे 3 जिने आपल्यालासुद्धा स्वारगेटला वरती यायला चढावे लागतात. स्वारगेटची पण आपल्या शिवाजीनगर ते स्वारगेट आपली अंडरग्राऊंड मेट्रो आहे. आणि आता बघा ही आम्ही पण आता इथं महात्मा फुले मंडई इथं वरती आलेलो आहोत. आता का बघा इथं आलेलो आहोत आपण. मग ती म्हणते 150 फूट खालून आपण वरती येतो असं ती मला सांगत होती. आता किती आहे हे नक्की मला काही माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. आता बघा हे आता आम्ही तिथं तुळशीबागेच्या तिथं दत्त मंदिरात दर्शन घेतलं आणि तुळशीबागेत गेलो. तुळशीबागेत बघा आता फुलं, मला हरतालिकेसाठी फुलं वगैरे घ्यायची होती आणि ते बघत होतो आम्ही. बघा छान छान फुलं आली होती आणि एवढी गर्दी होती की अगदी पाय ठेवायचा जागा नव्हता आणि वरून बारीक बारीक पाऊससुद्धा येत होता तुळशीबागेत. तरी पण लोकांची गर्दी काही कमी नव्हती. मोबाईलसुद्धा पकडता येत नव्हता बघा. तरी पण मी थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे लोकांना तुम्हालाही कळलं काही खूप फुलं अशी खूप आर्टिफिशियल फुलं आहेत, ही खूप छान आहेत पण असली फुलांसारखी दिसतात आता गणपतीमुळं. आता बघा हे दिगंबराच्या मंदिराच्या शेजारीच तुळशीबाग असल्यामुळं हे सर्व इथूनच गर्दी आहे की एवढी. आता मंडईतून आम्ही आता असं आतमध्ये गेलो होतो. तर मंडईत गेल्यानंतर आता केळीची पानंसुद्धा विकायला होती. काही केळीचे पानं किती आता गौरी गणपतीत ह्याला खूप महत्त्व असतं. केळीच्या पानावर काही जणांचं जेवण असतं आणि केळीच्या पानावर नैवेद्यसुद्धा असतो. त्यासाठी केळीची पानं गौरी गणपतीत खूप मानाची आणि महत्त्वाची. आता उद्या हरतालिकेचा उपवास असल्यामुळे केवड्याचं पान गणपतीला पण लागतं, केवड्याचं पान वगैरे विकायला आहे आणि हरतालिकेला लागणारे सर्व साहित्य दुर्वा वगैरे आहेत. आता बघा हा मंडईचा गणपतीचं डेकोरेशन चालू आहे इथं. आता मंडईचं गणपतीचं ते सगळं उभा केलेलं आहे त्यांनी, गणपतीचं देखावा वगैरे सर्व ते कामं चालू आहेत. आता ह्या मावशी जरा काहीतरी सांगतायत बघा माझ्याबरोबरच्या ताईंना की हराळी दुर्वा काय काय लागतं ह्याच्यासाठी हरतालिकेच्या उपवासासाठी ते सांगतायत. आणि मी पण त्यांच्याकडेच घेतलं, त्या मावशींकडेच त्या सांगत होत्या आणि त्यांच्याकडची आम्ही खरेदी केली. आता ते एक एक जोडी काहीतरी 20-20 रुपयाला देत होते असं म्हणून 40 रुपयाची आम्ही खरेदी केली. त्याच्यानंतर आम्ही आत तुळशीबागेत गेलो. तर तुळशीबागेत खूप सारी शॉपिंग चालू होती, कारण तिथं पण तुळशीबागेचे गणपतीचं मध्येच त्यांनी गणपती बसवल्यामुळं ते तिथं पण त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे खूप गर्दी तुळशीबागेतसुद्धा. रस्ते इकडून तिकडून फिरवलेले होते, ते मंडप वगैरे बांधायला चालू असल्यामुळं त्यांचं तिथं स्टेज वगैरे दिलेलं आहे. आता बघा हे अशी इमिटेशन ज्वेलरी गौरी गणपतीसाठी खूप छान आहे अशी आणि घेऊ शकता. 300-350मध्ये ही ज्वेलरी आहे. ज्यांना कोणाला घ्यायची आहे गौरी गणपतीसाठी त्यांनी ही तुळशीबागेतली खरेदी करू शकता. थोडंफार कमी जास्तसुद्धा करता येतं, बार्गेनिंग करता आलं पाहिजे आपल्याला. तुम्हाला जास्त घेत असेल तर थोडंफार कमी पण होतं इथं. आणि खूप छान असे बघा हे काही झुमके वगैरे आहेत, ज्यांना साडीवरची किंवा फंक्शनसाठी काही घ्यायचे असेल इमिटेशन ज्वेलरी तरी इथं येऊन घेऊ शकता तुम्ही. इथले पुण्यातले लोकं तर सहजच ये जा करतात, पण पुण्याबाहेरच्या लोकांनासुद्धा कधी आलं तर घेऊ शकता. हे 12 महिने चालू असते तुळशीबाग, असं काही नाही की सणावारालाच चालू असते. 12 महिने कधीही या तुम्ही, तुळशीबाग चालूच असते आणि कधीही जावा तुम्ही तुळशीबागेत, दरवेळेला तुम्हाला नवीनच ज्वेलरी भेटेल, कारण तेवढी गर्दीच आहे तिथं, कारण तेवढं तिथं विकलंही जातं. आणि झटपट फंक्शनसाठी तुळशीबाग छानच आहे. मुलींसाठी म्हणाल तर अतिशय उत्तम आहे. आणि सणावारात गौरी गणपतीला तर तुळशीबाग अप्रतिम आहे. आता बघा, हे दगडूशेठच्या गणपतीचं पण इथं देखावा वगैरे उभा केलेला आहे आणि दगडूशेठचा इथं गणपती बसला जातो आणि खूप छान इथं पण असतं बघण्यासारखं. आता गणपतीची तयारी सर्वत्रच पुण्यामध्ये चालू आहे. त्यात एक नंबरला आमचा दगडूशेठचा गणपती तर असतोच असतो. आता बघा, दगडूशेठच्या त्या स्टेजपासून आम्ही बाहेर निघालो आणि आता तिथून चाललेलो आहो आम्ही ते गायत्री मॅडमची साडी बघायला. आम्ही आता साडीच्या दुकानाकडे निघालो आहो. पाऊस आहे त्यामुळं जास्त कॅमेरा नीट चालत नाही माझा. बघा, आता मुलचंदच्या दुकानापर्यंत आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. बघा, आता दुकानात काय घेतलं ते आम्ही तुम्हाला नंतर सांगेन मी. आता मी घरी आलेले आहे आणि घरी आल्यानंतर आता घरचं जेवण खाणं आवरून आम्ही राहिलेलं मी काय शॉपिंग केली ती आता उद्या दाखवेन मी तुम्हाला. आता बघा, मी घरी आलेले आहो. संध्याकाळी आम्हाला 8 वाजले घरी यायला, जायलाच आम्हाला 1-1.5 वाजला होता. त्यामुळं आता तसं मेट्रोनीच आल्यामुळं लवकर आलो. असं टू व्हीलरवर वगैरे गेलो असतं तर वेळ लागला असता. आता शॉपिंग ठेवून आता स्वयंपाक मी करून गेले होते, थोडंफार भाजी वगैरे बनवून आता जेवायलाच घेणार आहे आम्ही. आता बघा, सगळे पोरं वगैरे बसले, पोरं घरीच ठेवून गेले होते. पोरांनी दिलेला तेवढा अभ्यास केलेला आहे. आता बघा, जेवण करून आता लगेच झोपून घ्यायचं आहे त्यांना. बघा, TV बघत बघत कशी जेवतात. जेवणाकडं कमी लक्ष आणि TVकडे जादा लक्ष असतं पोरांचं. TVत काय चाललं आहे, हे झालं ते झालं, त्यांची चर्चा आहे. सिरियल बघता बघता जेवण करतायत. आता अशा आमचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग आमचा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.